नमस्कार मी पैलवन विलास देशमुख सचिव अखिल भारतीय संघटना महाराष्ट्र राज्य माझे परम मित्र सोमनाथ यादव यांच्या स्मरणार्थ आमचे जीवलग मित्र बंधू आमचे स्नेही शैलेश बाबा जाधव अध्यक्ष श्री सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमातून येत्या वीस जुलैला पेडगाव फाटीवरती एक आदत एक बैल मैदान आयोजित केलेले आहे त्या मैदानाचं आयोजन शैलेश बाबा आणि त्यांची टीम प्रत्येक वर्षी अतिशय चांगल्या आणि सुंदर पद्धतीने करत असते त्या मैदानात सगळी बक्षीस पारदर्शक राहणार आहेत मैदानात कोणताही म्हणजे कोणालाही संभ्रम निर्माण होईल अशी काही वागणूक होणार नाही मैदान हे शंभर टक्के रिसर आणि पारदर्शकपणे पाडलं जाईल या मैदानात मी स्वतः दिवसभर आमचे सहकारी मित्र शंकर पैलवान उंबरमळे शिवाजी जाधव बोसरे आणि आमची पूर्ण सगळी टीम आम्ही सगळे उपस्थित राहणार आहोत तर माझी एक सर्वांना मा विनंती आहे की आपण सर्वांनी या मैदानात जास्तीत जास्त सहभागी होऊन हे मैदान कोणत्याही वाढदिवसानिमित्त किंवा कोणताही हेतू ठेवून किंवा पैसे कमावण्याचा हेतू ह्या मैदानाचा नाहीये फक्त एका मित्राच्या जाण्याना जे दुःखाची सावट सगळ्या मित्रमंडळींवर ओढवली होती त्या मित्राची आठवण प्रत्येक वर्षी त्या सर्वांच्या मनात आणि हृदयात तरत आजार हवी म्हणूनचे मित्र सोमनाथ यादव यांच्या स्मरणात हे मित मैदान आयोजित केलेलं आहे त्यामुळे सर्वांनी त्या मैदानात उपस्थित राहून त्या मैदानाचं साक्षीदार व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि पुनशा माझ्या वतीनं पहिलवान ग्रुप महाराष्ट्राच्या वतीनं आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं सर्वांना विनंती करतो की आपण शैलेश बाबांनी जे मैदान आयोजित केलेले आहे आदत बैल येत्या वीस तारखेला त्या मैदानात उपस्थित राहून त्या मैदानाचे साक्षीदार व्हावं धन्यवाद